इचलकरंजीतील खेळाडू भविष्यात राज्यात, देशात आणि ऑलिम्पिक स्पर्धेत सहभागी व्हावेत आणि यश संपादन करावं यासाठी महापालिका स्तरावरून प्रयत्न सुरू असल्याचं आयुक्त ओमप्रकाश दिवटे यांनी सांगितलं. शालेय शासकीय जिल्हास्तरीय बुद्धिबळ स्पर्धेच्या शुभारंभ प्रसंगी ते बोलत होते. शालेय शासकीय जिल्हास्तर महापालिका स्पर्धेअंतर्गत इचलकरंजीतील व्यंकटराव हायस्कूल ज्युनियर कॉलेजमध्ये 14, 17 आणि 19 वर्ष वयोगटातील मुला-मुलींच्या बुद्धिबळ स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं होतं. या स्पर्धेत विविध 28 शाळेतून 288 स्पर्धक सहभागी झाले होते. या स्पर्धेचा शुभारंभ आयुक्त ओमप्रकाश दिवटे यांच्या हस्ते झाला. यावेळी दिवटे यांनी भविष्यात राज्यात, देशात आणि ऑलिम्पिक स्पर्धेत खेळाडू सहभागी होण्यासाठी महापालिका स्तरावरून आवश्यक ते प्रयत्न सुरू असल्याचं सांगितलं. यावेळी मुलं आणि मुलींच्या गटातून प्रत्येकी 5 स्पर्धकांची निवड करण्यात आली. समिधा गुरव, स्वरा कोंडेकर, रिद्धी गुगळे, कल्याणी धुमाळ, प्रियदर्शनी ठोमके आणि अथर्व सुतार, रुद्र माने, राज कांबळे, वेदांत पुजारी, अथर्व तावरे अशी निवड झालेल्या खेळाडूंची नावं आहेत. यावेळी उपायुक्त प्रसाद काटकर, उपायुक्त सोमनाथ आढाव, क्रीडाधिकारी सूर्यकांत शेटे, डॉक्टर गोविंद ढवळे, शेखर शहा यांच्यासह क्रीडा शिक्षक आणि मार्गदर्शक उपस्थित होते.